मित्रांनो, उद्या करण हे वाक्य तुम्हाला आयुष्यात कधीच यशस्वी होऊ देत नाही. कारण उद्या करण म्हणजे आज कंटाळा करणे. आज कंटाळा केला आहे, उद्या पण काय सांगता येते, कंटाळा येईल. म्हणून जे करायचं ते आजच करा. आजच करा म्हणजे आत्ताच करा. लगेच सुरुवात कर केली तरच तुम्ही यशस्वी होऊ शकतात. नाहीतर उद्या करण हे वाक्य एवढं डेंजर आहे, उद्या करणाऱ्यांच्या अर्ध अर्ध आयुष्य असंच निघून गेलं आहे. त्याच्यामुळं उद्याच्या भरोश्यावर कधीच राहू नका. जे आज केलं आहे ना, उद्या तुम्ही आरामात राहाल. त्याच्यामुळे जे आजच करून ठेवा. उद्याच्या याच्यावर का बसतात? कारण उद्या आज काहीतरी काम होतं म्हणून ते टाळलं. काय सांगता येते, उद्या पण काहीतरी काम राहू शकतं. त्याच्यामुळं जे आजच करता येईल ना, ते हातावेगळं करून ठेवा, तरच तुम्ही आयुष्यात काहीतरी करू शकता. नाही तर उद्याचा दिवस पण असाच वाया जाईल, परवाचा दिवस पण असाच वाया जाईल आणि तेरवाचा दिवस पण असाच वाया जाईल. तेरवाही असंच म्हणणार आपण उद्या करू. त्याच्यामुळे जे करायचं ते आज, आज म्हणजे आत्ताच सुरुवात करा, तरच आयुष्यात काहीतरी करू शकतात. बरोबर ना?